राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी फक्त दोन व्यायाम आहेत आणि हे दोन व्यायाम तुम्हाला करणार आहे कंबर, पोट आणि मांड्या पूर्णपणे स्लिम बारीक करण्यासाठी हे दोन व्यायाम तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. दिवसात जेव्हाही तुम्हाला वेळ आहे आणि जेव्हाही तुमचं पोट खाली आहे तेव्हा तुम्ही हे व्यायाम करून बघा, रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने भेटेल. सकाळी सकाळी जर केले तर खूपच रिझल्ट चांगल्या पद्धतीने भेटणार आहे. पण दिवसभर जेव्हाही तुमचं पोट खाली आहे तेव्हा तुम्ही हे व्यायाम करा आणि रिझल्ट बघा. किंवा संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर एकदा हे व्यायाम करायचे आणि मग झोपायचे. व्यायाम तुम्हाला पूर्णपणे स्लिम करण्यासाठी खूप फायदेशीर आहे मित्रांनो. ते पण आपल्या घरातली घरात तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त मोबाईल पुढे लावायचा आहे आणि जेव्हा मी करून राहिले तर तुम्ही पण लगेच करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला म्हणून. रिझल्ट तर खूप चांगल्या पद्धतीने देणारे हे व्यायाम आहे. सकाळी उठाल तेव्हा एक ग्लास पाणी घ्यायचंय, त्याच्यामध्ये तुमच्याकडे जिरं किंवा अजवाईन हे दोन्हीही असेल तर एक दिवस अजवाईन आणि एक दिवस जिरं पाण्यामध्ये टाकायचं आणि ते उकळवायचं. एक ग्लास पाणी तुम्हाला फक्त एक कप भर होईल इतकं उकळवायचंय आणि शेवट त्याच्यामध्ये एक लिंबू अर्धा कापायचं आणि ते पिळायचंय आणि हे पाणी सकाळी सकाळी घ्यायचंय. खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या शरीराची सफाई होईल आणि त्याच पद्धतीने वेट लॉससाठी खूप उपयोगी आहे. आणि दुपारी जे तुम्ही जेवण घेताना ते जेवण हलकं घ्यायचंय, सॅलडचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे किंवा आता ग्रीन व्हेजिटेबल्स खूप चांगल्या पद्धतीने भेटतात, त्याचं सूप करून पण तुम्ही पिऊ शकता. चार वाजेच्या टायमाला ग्रीन टी घेऊ शकता आणि संध्याकाळी जे तुम्ही जेवण कराल ते सातच्या अगोदर करा आणि मग तुम्ही बघा तुमचं जे रुटीन आहे ना तेच खूप चांगल्या पद्धतीने होईल आणि हे जे व्यायाम देत आहे ना हे व्यायाम तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट देणार आहे. आता जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. तुमची जी दिनचर्या आहे ना ती चांगली ठेवा, म्हणजे मग जे व्यायाम कराल ना त्याचा तुम्हाला रिझल्ट भेटेल. हे बघा आता काय करायचं, पाठीवरती तुम्हाला झोपायचं. पहिल्या व्यायामामध्ये पाठीमध्ये झोपल्यानंतर दोन्ही पाय तुम्हाला एकदम सरळ ठेवायचे आणि सरळ ठेवल्यानंतर दोन्ही हात तुम्हाला मानेच्या मागे घालायचे आणि मानेच्या मागे घालून तुम्हाला उठायचंय आणि एक पाय जवळ काढायचा आहे या पद्धतीनं. परत झोपा, परत उठा, दुसरा पाय जवळ आणायचा आहे. ज्यावेळेस दोन्ही पाय तुमचे सरळ आहे, ज्यावेळेस बिना सपोर्टचे तुम्ही उठू राहिले ना तर ताण तुमच्या पोटावरती येणार आहे, तुमच्या belly fat, lower belly fat त्याच्यावरती येणार आहे. वजन घटवायला, पोट सपाट करायला आणि मांड्या बारीक करायला हे व्यायाम खूप फायदेशीर आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आणि हा व्यायाम करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पोटावरती ताण जितका येईल ना तितकं फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. मार्केटमध्ये गाजर, बीटरूट, खिरा, टमाटर हे खूप जास्त पद्धतीने येतात, कारण हिवाळ्याच्या सीझनमध्ये ह्या गोष्टी जास्त मार्केटमध्ये येतात, तर याचा तुम्ही जास्तीत जास्त इस्तेमाल करू शकता. सॅलेडसाठी सगळ्यात जास्त तुम्ही दुपारच्या टायमाला सॅलेड घेत जा, म्हणजे तुमचं वेट लॉससाठी खूप फायदेशीर आहे. याच्यात दहाचा परत सेट घ्यायचा आहे आपल्याला. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. वेट लॉससाठी मित्रांनो तुम्हाला व्हेजिटेबल जे सूप आहे ना ते बनवून घ्यायचं आहे, त्याने लवकरात लवकर तुमचं वेट लॉसचा फायदा होईल. आता याच्यातच चला आपण जाऊया लगेच दुसऱ्या व्यायामाकडे. आता दुसरा व्यायाम ज्यावेळेस द्यायचा आहे तो आपल्याला यायचा आहे उलट हातांवरती. तुमचं belly fat, lower belly fat चांगल्या पद्धतीनं कमी होणारा हे व्यायाम आहे. दोन्ही हातांवरती यायचंय, हे बघा या पद्धतीनं हातांवरती आल्यानंतर हे बघा काय करायचंय, उजवा पाय आहे ना तो डाव्या हातापर्यंत तुम्हाला घेऊन यायचा आहे आणि दुसरा पाय तुम्हाला हवेमध्ये ठेवायचा आहे. बघा ताण फक्त तुम्हाला पोटावर येणार आहे, कारण का दोन्ही हात तुमचे जमिनीवर आहे आणि दुसरा पाय येतोय पुढं आणि एक होल्ड करायचा आहे. ताण पूर्णपणे तुमच्या पोटावरती येणार आहे. हे बघा, आणि हे व्यायाम तुम्हाला करायचे मित्रांनो चाळीस वेळा, वीस वीसचा सेट घ्या आणि हे व्यायाम करा. चरबी, वजन लवकरात लवकर कमी करणारे हे दोन व्यायाम आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
बेली फॅट आणि लोअर बेली फॅट लवकरात लवकर कमी करून देणारा व्यायाम. पहिल्या दिवशी तुम्हाला दहा दहाचे सेट करायचे, मग त्याच्यामध्ये तुम्हाला पाच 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 ॲड करीत चालायचे, कारण पहिल्याच दिवशी सगळ्यात जास्त पोटावरती ताण येईल, पोटाला जास्तीत जास्त कळ लागेल, त्याच्यामुळे पहिल्या दिवशी दहाचा करा, नंतर परत पाच पाच त्याच्यामध्ये वाढवत चला, म्हणजे लवकरात लवकर बेली फॅट पोट कमी करण्यासाठी आणि कंबर कमी करण्यासाठी हा व्यायाम खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. दहाचा सेट घेते परत. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सकाळी नाश्त्यामध्ये तुम्हाला पोहा, उपमा हेल्दी, त्याच्यामध्ये मटर, गाजर टाकून ह्या वस्तू घ्यायच्या खायला सकाळी सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये, म्हणजे तुम्हाला विटॅमिन्स, प्रोटीन चांगल्या पद्धतीने तुमच्या शरीरामध्ये जाणार आहे. चार वाजेच्या टायमाला तुम्हाला ग्रीन टी घ्यायची आहे. तुमच्याकडे तुळशीचे पानं असतील, तुळशीचे पानं त्याच्यात टाकून उकळवायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला ग्रीन टीमध्ये तुम्ही ते घेऊ शकता. पुदिना असेल त्याच्यामध्ये पुदिना टाकायचा आहे. आणि संध्याकाळी ज्यूस घेऊ शकता, फ्रुट्स, सीजनेबल फ्रूट असतात मार्केटमध्ये, ते घेऊ शकता. त्याचबरोबर गाजर, बीटरूट, टमाटर, पालक यांचा सगळ्यांचा तुम्ही सूप बनवून घेऊ शकता. ते तुमच्या शरीरासाठी खूप म्हणजे खूप हेल्दी आहे मित्रांनो. तुमचं डाएट रुटीन चांगलं बनवा. जे आपल्या घरातली घरात वस्तू आहेत ना त्यानेच तुमचं रुटीन बनवा डाएट. जरूर नाही की मी तुम्ही खर्च करायला लावते, घरातल्या ज्या वस्तू आहेत ना ते तुम्ही घेऊन तुमचं हेल्थ व्यवस्थित ठेवा. प्रोटीन शरीराला खूप जरुरी आहे, ते घ्या आणि हे व्यायाम करा. बघा पोट आणि कंबर कमी व्हायला खूप मदत होणार आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओ.